करून काय काय आणलं आहे याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे खूप सारे पदार्थ मांडून ठेवलेत. तर आपण एक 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 गोष्टीपासून सुरुवात करू. तर इथे आहेत ह्या चांदण्या, ज्या परीला आणि मला खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळे आम्ही ह्या अशा खूप साऱ्या आणलेल्या आहेत. त्यातल्या थोड्याशा खाऊन पण झालेल्या आहेत. त्यानंतर पार्लेचं बिस्किटसुद्धा आम्हाला खूप जास्त आवडतं, म्हणून पार्लेचे 2 पुडे आईने दिलेत. त्यानंतर मारी पण दिलं आहे, मारीचे पण 2 पुडे आहेत. हे बॉर्बॉनचं परीनं आणलं आहे. त्यानंतर जिमजाम दिलेत 2. त्यानंतर हे आपले उडदाचे पापड असतात ते पण दिलेत, ते पण खूप दिलेत, 7-8 दिलेत तरी. त्यानंतर ही आहे उडदाची डाळ जी आईने दिले थोडीशी. त्यानंतर कापूस संपला होता, कापूस दिला आहे. त्यानंतर हा आहे आर्यचा चिकन मसाला, तो पण खूप छान असतो म्हणून दिला आहे. त्यानंतर इथे आईने दिले 1 किलो साखर. त्यानंतर सांगलीची फेमस GST powder. आणि हे आहेत रेशनचे थोडेसे तांदूळ, जे इडली वगैरे करू शकतो आमच्या दोघांपुरता. त्यानंतर इथे आहे ही चणा डाळ, ज्याचं मला बेसन बनवायचं म्हणून दिलं आहे. आणि ही आहे तूर डाळ, जी मी जास्त वापरत नाही म्हणून मी थोडीशीच आणली, म्हणजे पावशेर आहे ती. त्यानंतर हे मिक्स लोणचं आहे चारमिनारचं, ते मी अजून फोडलं नाही आहे, पण मी टेस्ट करून सांगेन कसं आहे ते. त्यानंतर इथे दिली आहे मला वन्स मोरची छान अशी अगरबत्ती गायत्रीची. त्यानंतर ही आहे खारी, जी मला खूप जास्त आवडते आणि ह्याच्यातले ऑलरेडी आम्ही 2 पुडे होते ते खाऊन संपलेसुद्धा. त्यानंतर इथे आहे हे लोणच्यासाठी डाळ आणली आहे मोहरीची, जे मी लोणचं ट्राय करून बघणार आहे थोड्या दिवसात. आणि लोणचं पण दिलं आहे, मी दाखवेन तुम्हाला. त्यानंतर हा आहे रवा, त्यानंतर ही आहे तूर डाळ, मसूर डाळ. त्यानंतर थोडीशी चवळी दिली आहे, ह्याचीच मी सकाळी भाजी बनवली होती. त्यानंतर इथे आहे शेंगदाणे आणि ही आहे सुपारी. तर सुपारी यासाठी आणले की मला संक्रांतीच्या वेळेला लागते म्हणून. हा आहे बिस्किट पुडा आणि हे आहे परीचं खाणं, जे परी स्वतः घेऊन आले. त्यानंतर थोडंसं फरसाण, जास्त आणलं की ते खराब होतं म्हणून थोडंच आणलं. त्यानंतर हे आहे दुकानातले शेंगदाणे, ज्याला मसाला लावलेला आहे, खूप छान लागतात. त्यानंतर इथे आहेत पोहे, इथे थोडेसे आहेत तांदूळ. त्यानंतर इथे आहे आरेचा बिर्याणी मसाला, खूप छान लागतो म्हणून मी आणलं आहे. त्यानंतर हे पण परीचंच खाऊ आहे, जे परी स्वतः घेऊन आले. त्यानंतर इथे आहे तेल पिशवी, जी मी एक फोडले वापरले. हे आहे तिखट, जे आईने स्वतः घरी बनवून दिलं आहे, जे खूप आधीच आणून दिलं आहे, पण मी तुम्हाला आता दाखवते. त्यानंतर हे आहे शाबू, जे मी पापड करण्यासाठी आधीच घेऊन आले, तर मी करेन तेव्हा नक्की सर्व खडे मसाले ते पण दाखवते. तर ना आता ह्या पुड्या ह्याच्यामध्ये काय काय बांधलेलं आहे, जे मला गरम मसाला करण्यासाठी आईने दिलं आहे, वजन करूनच दिलं आहे. म्हणजे मी डायरेक्ट आता हे भाजलं की मी ह्याचं पावडर, गरम मसाल्याची पावडर बनवू शकते. तर ह्याच्यात खूप प्रकारचे खडे मसाले आहेत. त्यानंतर थोडे थोडे जास्त धने दिलेत, कारण आम्ही धने जास्त वापरतो. परत ह्याच्यामध्ये जिरं मोहरीसुद्धा दिले आईने. त्यानंतर हा एक मसाला दिला आहे. हे सर्व मिक्स करून आपल्याला गरम मसाला तयार करायचा आहे. त्याचाही व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की अपलोड करेन. आणि त्याचबरोबर ज्वारी आणि गहूसुद्धा दिलेत. तर तुम्ही सासरी गेल्यानंतर काय काय घेऊन येता हे कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे आम्हाला खूप काही आम्ही घेऊन आलो आहे आणि आईने लोणचं पण केलं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते. तर हे आहे छान असं लोणचं, खूप छान आहे, मला खूप आवडलं आहे. आणि हे सुद्धा आईने. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना हळदी कुंकू भरलेलं जे भांडं आहे ते चांदीचं भांडं आहे आणि हे सुद्धा मला आईने दिलं आहे, ज्याच्यामध्ये मी हळदी आणि कुंकू भरून ठेवलं आहे. खूप छान आहे, मला खूप जास्त आवडलं आहे. तर तुम्हाला आवडलं का कमेंट करून नक्की सांगा. आणि आईने आम्हाला काय काय सामान दिलं आहे आणि कसं वाटतं हे सुद्धा कमेंट करून सांगा. Thanks for watching. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.